आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या हस्ते बेडग येथे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय कैलासदादा पाटील यांनी केले. यानंतर सर्वच मान्यवरांचे स्वागत व सत्कार पार पडला. माजी पंचायत समिती सभापती मनोरमा कुंभार तसेच सरस्वती मोहन आवटी यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी बोलताना समितदादा कदम म्हणाले, काँग्रेस पक्षाने अमरसिंगदादा पाटील यांना काय दिलं? काँग्रेस पक्षात एकनिष्ठ राहून अमरसिंगदादा पाटील आणि कैलासदादा पाटील यांनी भरपूर काम केलं. मिरज पूर्व भागात तसेच सांगली जिल्ह्यात पक्ष वाढवला, मात्र पक्षाने नेहमीच त्यांची उपेक्षा केली. इथून पुढं आम्ही त्यांना मोठ्या प्रमाणात निधी देऊन त्यांच्या माध्यमातून गावातील प्रलंबित काम करू. इथून पुढे विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही, असेही ते म्हणाले. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे महादेव कुरणे, जनसुराज्यचे शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे, अमरसिंगदादा पाटील, कैलासदादा पाटील, राजेंद्र नागरगोजे सर तसेच इतर मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य समितदादा कदम यांनी DPDC मधून बेडगसाठी भरघोस निधी दिला. यामध्ये मोजे बेडग आणि मानेवस्ती रस्ता सुधारणा करण्यासाठी 10 लाख रुपये, मोजे बेडग येथे बौद्धवस्ती येथे सोयी सुविधा करण्यासाठी 10 लाख रुपये, मोजे बेडग येथे आरग रस्ता ते हुलगुरी रस्ता डांबरीकरण करण्यासाठी 30 लाख रुपये, मोजे बेडग येथे कोळी वस्ती येथे सोयी सुविधा करण्यासाठी 15 लाख रुपये असा निधी दिला आहे.